धोंडास त्याला कोण सांजण म्हणत कोण टोपातला ला लागणार साहित्य सांगते मी तुम्हाला ही आहे काकडी त्याला ना कोकणात तवस पण म्हणतात आता माझी आई गावावरून आली ना तिने बरीच मोठी काकडी होती आणि अशा बिया पण असतात त्या बिया आपल्याला घ्यायच्या नाही आहेत पण त्या काढाव्या लागतील हा आहे गव्हाचा रवा कोण उकड्या तांद्याची भरड काढून त्याचाही करतं कोण साधा आपला रवा असतो त्याचाही बनवत तर मी तुम्हाला गव्हाचा रवा आहे त्याच दाखवणार आहे गुळ खोबर काजू वेलची जिर आणि का बदामाचे तुकडे आणि मी जसं तुम्हाला सांगितलं काकडी त्याच मी ऑलरेडी ना किसून घेतली आणि ना अशा त्याच्या बिया निघतात त्या काढून घ्यायच्या त्याचं हे पाणी आपल्याला घ्यायचंय पण या बिया काढल्या आहेत मी त्यातल्या आता मी तुम्हाला पुढे काय करायचं ते दाखवते आता मी गॅस चालू केलाय मगाशी मी तुम्हाला सांगायला विसरली तूप लागेल ला आपल्याला हा रवा भाजून घ्यायला मी तूप टाकलंय खूप जरा चांगलं गरम होऊ द्या हा रवा घालून दिला त्यात आणि हा ना चांगला भाजायचा म्हणजे असं ना फुलतो तो सफेद होणार म्हणजे आपल्याला कळणार की तो फुललाय आणि भाजलाय चांगला जास्त फास्ट गॅस नाही करायचा बारीक गॅस वर ना हा भाजायचा आपला बऱ्यापैकी रवा चांगला भाजला आहे तर त्याआधी आपण ना काय करू माहिती आहे बघा ते जिरं आणि मगाशी जी मी तुला तुम्हाला वेलची दाखवली ना ती आता बारीक करून घेते आणि नंतर ही बारीक झाली ना की मी हे खोबरं आणि ही थोडीशी हळद ही पण यात टाकून हे बारीक करून घेणार आहे ते मी तुम्हाला हे बारीक करून झाल्यावर दाखवते आपला रवा पण चांगला भाजलाय आहे मी थोडा वेळ गॅस बंद करते आणि ते मी ना काकडी गरम करत ठेवले त्यातच आपण हे खोबरं वेलची आणि जिरं जे जी वाटून घेतलेले ते टाकते ना बारीक केलेला गोळ तुम्हाला जसं गोड कमी जास्त कसं हवं ना तसं आमच्याकडे जरा जास्तच गोड खातात सगळेजण आता हा चांगला गुळ वितळेपर्यंत आपल्याला गॅस चालू ठेवायचा आहे आणि चांगले शिजलं पाहिजे एक काकडी आपल्याला गुळ वितळेपर्यंत गॅस चालू ठेवायचा आहे आणि चांगला उकळ आला पाहिजे त्याला काकडी पण चांगली शिजली पाहिजे त्यात आणि ना आमच्या कोकणात ना गणपतीला हे खूप म्हणजे मांडलं जात हे बघा याला ना चांगला उकळ येतोय अजून एक दोन मिनिटं ठेवूया आणि त्यात हे बघा मी बदाम घातले गावाला ना काय काय झाले शेंगदाणे पण घालतात शेंगदाणे पण चांगली चव येते आता हे आपले झालंय आता चांगला उकळ आलाय आणि मी इथे गॅसही चालू केलाय ना ह्या रसातच ना हा रवा शिजवायचा चांगला गॅस बंद करते आणि थोड सावकाशच होतायचं कारण ना हे अंगावर उडत थोडं Thank <laughs> you. आता याला ना बारीक चांगलं शिजून घ्यायचंय याला कमीत कमी ना अर्धा तास तरी शिजायला लागेल आपण काय करूयाच्या झाकण ठेवू आणि एक दहा मिनिटानंतर पुन्हा पाहू आता आपण बघूया सारखा शिजला आहे तो आपला दोंडाच हे बघा पाणी पण बऱ्यापैकी आटला आहे आता ना आपल्याला हे एकदम बंद गॅसवर वीस मिनिट तरी ठेवावे लागेल चला आता बघूया आपण आपला धोंडा झालाय का रेडी खरंच खूप छान दिसतोय पण आणि सुगंध ते एवढा सुंदर येतोय ना आतना करूं आता है करूं ना हा असा प्लेन करून घ्यायचा आता असं आपण प्लेन करूया आणि थोडा वेळ ना थंड व्हायला ठेवूया आता आपला धोंडाच तयार झालाय मी तुम्हाला त्याच्याने पीस करून दाखवते हे ना ढोकळ्यासारखे पीस करायचे हे बघा मी असे पीस करून घेतले आणि खरंच तू पण झाले हा तर कसा वाटला तुम्हाला आमचा हा धोंडास मालवणी स्पेशल धोंडासचा व्हिडिओ हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि आमच्या चॅनलवर चॅनलवर जर नवीन असाल तर सब्सक्राइब करायला विसरू नका तर पण पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये टेक केअर